Paaru या मालिकेच्या आजच्या भागात आदित्य फार्म हाऊसवर येऊन पोचतो, पण पारू आणि नानू अजूनही आलेले नसतात. तो विचार करत असतो, शॉर्टकटने येणार होते तरी अजून कसे काय आले नाहीत. इतक्यात नानूची सायकल तेथे येते. आदित्य, इतका वेळ का लागला? पारू, व्हय येळ लागला, पण गप्पा मारता मारता येळ कसा लागला ते कळलंच नाही आम्हाला. रस्ता लयच लांबचा वाटला. व्हय ना नानू? नानू, व्हय व्हय. नानू गाडीतलं सामान उतरवून घेतो. आदित्य, अनोळखी ठिकाणी अनोळखी लोकांबरोबर फिरू नये इतकंसुद्धा कळत नाही लोकांना. पारू, वळखीची माणसं तरी कुठं कळतात आजकाल. वेगळीच वागत्यात, अनोळखी वाटतात, वागत्यातच तशी ना. आदित्य, एक्सक्यूज मी, तू काही बोललीस का मला? पारू, मी कुठं काय बोलले तुम्हाला? तुम्ही जसे अवेत बोलत होता तसंच बोलत होती मी पण. रात्री आदित्य आणि अनुष्का बाहेर चांदण्या रात्रीत गप्पा मारत बसलेले होते. आदित्य आकाशाकडे एकटक पाहत होता. अनुष्का, बाय the way, चंद्र फक्त आकाशातच नसतो, तो जमिनीवरही असू शकतो, फक्त तशी नजर हवी. आदित्य, हो मला माहीत आहे, पण आज चंद्राचं दिसणं रोमॅन्टिक नाही आहे. आज चंद्राकडे पाहून कुणाची तरी आठवण येते. अनुष्का, आदित्य, मी इथे असताना तुला कुणाची आठवण येते? आदित्य, आईची, अजून कुणाची येणार? आदित्य आईचे विचार सांगू लागतो. इतक्यात पारू जेवण घेऊन येते. आदित्य, अरे पारू, तू का जेवण घेऊन आलीस? इथे पण तू काम करणार आहेस का? गेस्ट हाऊसवर कोणी स्टाफ नाही आहे का? पारू, मालक सर, आम्ही नोकर माणसं, इकडं काय आणि तिकडं काय, मालकाची कामं करावीच लागतात आम्हाला. अनुष्का, पारू जेवण आत ठेव. बाय the way Paaru, तू इथल्या किचनमध्ये सुद्धा रमलीस? पारू, वय, नानूसोबत येळ कसा गेला ते कळलंच नाही बघा. पारू नानूबद्दल भरभरून बोलत होती आणि ते हे सगळं मुद्दाम आदित्यला ऐकवत होती. आदित्यही मुद्दाम गोष्टी रचून सांगू लागतो. पारू निघून जाते. इकडे किर्लोस्कर मॅन्शनमध्ये अहिल्यादेवी गुरुजींच्या बोलण्याचा विचार करत असतात. इतक्यात श्रीकांत येतो. तो अहिल्यादेवीला समजवण्याचा प्रयत्न करतो. अहिल्यादेवी, श्रीकांत, आदित्यसारखा गुणी आणि चांगला मुलगा आहे आपला. आदित्यसारख्या चांगल्या मुलाच्या भाग्यात काय लिहिलंय तेच कळत नाही. श्रीकांत, असं अगं सगळंच काही आपण करू शकत नाही ना, काही गोष्टी वेळेवर नशिबावर सोडून द्याव्यात. अहिल्या, म्हणजे आपण काय फक्त बघतच राहायचं का? श्रीकांत, नाही ग, आपल्यापेक्षा मोठ्यांचा तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा. आपण नेहमी गुरुजींचा सल्ला घेतोच की. उद्या ते येणार आहेत तेव्हा विचारू त्यांना, ते नक्कीच आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतील. अहिल्यादेवी, खरं आहे. इतक्या श्रीकांतचा फोन वाजतो म्हणून श्रीकांत बाहेर निघून जातात. इकडे फार्म हाऊसवर अनुष्का पारूचा विचार करत असते. पारू जोपर्यंत आदित्यच्या मागे मागे आहे तोपर्यंत अनुष्काला आदित्यचं काहीच करता येणार नाही. इतक्यात तिला अहिल्यादेवींचा फोन येतो. अहिल्यादेवी प्रवासाची चौकशी करतात. अनुष्का गुरुजी येणार होते, आले का असं विचारते. ती उद्याचा प्लान सांगते आणि अहिल्यादेवी फोन ठेवतात.
अहिल्यादेवी विचार करत बसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी नानू आणि पारूच्या छान गप्पा चालू असतात. नानू पारूला स्वतःच्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगत असतो. इतक्यात अनुष्का तिथे येते. अनुष्का त्यांच्या गप्पा चोरून ऐकत असते. तिला त्यांच्या गप्पांमधून काहीतरी आयडिया मिळते आणि ती तिथून निघून जाते. पारू अनुष्काच्या रूममध्ये चहा घेऊन जाते. तेव्हा अनुष्का पारूकडे आदित्यसाठी मदत मागते. अनुष्का पारूला तिच्यासाठी प्रेमपत्र लिहायला सांगते. पारूला ते पटत नाही, ती नकार देते. ते अनुष्काला म्हणते, मॅडम तुम्हीच लिहा की. यावर अनुष्का म्हणते, अगं माझं शिक्षण इंग्रजीतून झालं आहे ना म्हणून. पारू म्हणते, असू देत की, इंग्रजीतून लिहा मग. अनुष्का म्हणते, नाही गं, माझ्या भावना मला मराठीतूनच लिहायच्या आहेत. असं म्हणून ते पारूला जबरदस्तीने पत्र लिहायला सांगते. पाहूयात उद्याच्या भागात नानू करेल का पारूला प्रपोज? अनुष्का पारूला आदित्यपासून ठेवू शकेल का लांब?